आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी शेतकरी कामगार पक्ष आणि दिपकआबा साळुंखे-पाटील गट यांची मिळून सांगोला तालुका विकास आघाडी ही आज आम्ही सर्वांसमोर जाहीर करतोय. येणाऱ्या या निवडणुकीला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही एकत्रित राहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंपरेने दीपक आबांनी स्वर्गीय आबासाहेबांसोबत 25-30 वर्ष मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे. पूर्वापारपासून ही नैसर्गिक आघाडी आमच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून आणि सन्माननीय दीपक आबांच्या बाजूने त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा आघाडीचा निर्णय घेतलेला आहे. भविष्यकाळात सुद्धा हीच परंपरागत पूर्ववत चालू असणारी आघाडी भविष्यकाळात सुद्धा अशीच चालू राहील, हे आपल्या माध्यमांच्या समोर आम्ही दोघंही जाहीर करतो. शेतकरी कामगार पक्ष 7 जिल्हा परिषद गटापैकी 4 जिल्हा परिषद गट लढवेल. सन्माननीय दीपक आबांचा गट हा 3 जिल्हा परिषद गट लढवतील. पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा 14 पैकी 9 जिल्हा पंचायत समिती गण लढवतील आणि दीपक आबा गट हे 5 पंचायत समिती गण लढवतील. आणि चांगल्या पद्धतीनं 7 तारखेला आमचं टार्गेट आहे की 21-0 ही सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या जिल्ह्याला दिसून येईल.
आघाडीला नाव वगैरे काय राहणार किंवा कसं राहणार एकत्रितपणे, म्हणजे कसं राहणार?
आघाडीचं नाव आहे सांगोला तालुका विकास आघाडी. ही रजिस्टर केलेली आघाडी आहे.
नगर परिषदेत सर, जसं चिन्हांचं जे अडचण होती, याच्यात ती खबरदारी आहे का आपली?
ज्यावेळेस अधिकृत नोंदणीकृत एक आघाडी असते, त्यावेळेस त्या आघाडीला प्रायोरिटी दिली जाते आणि त्या पद्धतीनं चिन्ह हे सर्वांना एक मिळतं.
विजन काय, विजन काय?
परत मग प्रश्न उत्तर घेऊया.
युतीच्या संदर्भात.
आत्ता ज्याप्रमाणे माननीय आमदार बाबासाहेब देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे भविष्यकाळातील सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही दोघांनी मिळून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन या निवडणुकीमध्ये ही आघाडी आम्ही या ठिकाणी करायचं ठरवलं. आणि या आघाडीचा उद्देशच असा आहे की सांगोला तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब, दीनदलित, उपेक्षित, वंचित वर्गाचा विकास भविष्यकाळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला कसा करता येईल हा हेतू डोळ्यापुढे ठेवून आम्ही ही आघाडी केलेली आहे. आघाडीची आकडेवारी आत्ताच माननीय आमदार साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेली आहे आणि भविष्यकाळामध्ये दोन्ही कार्यकर्ते एकोप्याने या निवडणुकीला सामोरे जाऊन अतिशय नम्रतापूर्वक मतदाराच्या सन्मानानं आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि आम्ही या निवडणुकीमध्ये यश निश्चितपणाने मिळवू.
युतीच्या संदर्भात आबा खरं तर बघितलं तर बरेच दिवस झालं खलबत सुरू होती आणि आज अखेर उद्या शेवटची तारीख आहे की अर्ज भरण्याची, तर कार्यकर्त्यांची तयारी ती कशा पद्धती झाली किंवा काय नियोजन झाले त्या संदर्भात?
गेली सातत्यानं 8-10 दिवसाच्या काळामध्ये मी माझ्या सगळ्या गटवाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन, गाववाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्या भावना, त्यांच्या तिथल्या समस्या, अपेक्षा लोकांच्या या मी माझ्या पद्धतीनं रात्रीचा दिवस करून त्या साधारण लोकांचा कल बघितलेला आहे. आमदारांनी पण गेल्या 7-8 दिवसामध्ये प्रत्येक गाव वाईज, गण वाईज, गट वाईज बैठकी घेतलेल्या आहेत आणि त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत. आणि आम्ही दोघांनी आज दुपारी या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून 7 पैकी 3 जिल्हा परिषद हे माझ्या गटाकडे,
त्यांची नावं सांगतील का आबा, कुठले गट, कुठले पंचायत समिती, म्हणजे ते नोट करता येईल आम्हाला.
जवळा जिल्हा परिषद गण, कडलास जिल्हा परिषद गण आणि चोपडी जिल्हा परिषद गण हे दिपकआबा साळुंखे-पाटील गटाकडे राहतील.
तुमच्याकडे राहणार.
महूद, एखतपूर, चोपडी आणि कोळा हे गण माननीय आमदार साहेबांच्याकडे राहतील. 5 जिल्हा परिषद, 5 पंचायत समिती गण माझ्याकडे आणि 9 त्यांच्याकडे. त्यामध्ये आमच्या दोघांच्या सोयीनं आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तो आम्ही त्यात आमच्या दोघांच्याकडे अधिकार राहील. कार्यकर्त्याच्या आणि निवडणुकीच्या सोयीच्या दृष्टिकोनातून ते ठरवलं जाईल.
सर्वजण मिळून एकत्र निवडणूक लढवणार म्हणून चर्चा होती.
ते ठरवलं
घटक पक्ष कोणते कोणते राहणार आता तुमच्यासोबत बाकीचे?
त्याच्यामध्ये काय?
जे आमच्याबरोबर येतील ते आमचे घटक पक्ष असतील.
पण तुमच्या या युतीच्या चर्चेमध्ये तुमचे काही कार्यकर्ते खरं तर वेगवेगळ्या पक्षात सुद्धा गेलेत, याची समीकरणं किंवा कशा पद्धतीचं काय त्यांच्याशी चर्चा वगैरे काय झाली होती का?
तर असं काय आमच्या पक्षात तर कोणाच्या पक्षात ह्या क्षणापर्यंत कोणी प्रवेश केलेला नाही, म्हणजे माझ्याकडेही आणि शेतकरी कामगार पक्षातलेही कोणी प्रवेश केलेला आहे असं काही दिसत नाही.
कारण शेतकरी कामगार पक्षाचे बघितलं तर रात्री घेरडी गटामध्ये बरेच कार्यकर्त्यांनी संताप त्या ठिकाणी व्यक्त केला होता. आमदार साहेब,
शेतकरी कामगार पक्षाचे दोन गट गिरडी गावात आहेत आणि बऱ्याचशा गावामध्ये दोन गट असतात. ज्यावेळेस सत्ता जास्त काळ असते त्यावेळेस ते गट परंपरेनं किंवा सत्तेसाठी किंवा बाकीच्या कामासाठी ते पडलेले असतात. त्यांची इच्छा आहे, दोन्ही गटाची इच्छा आहे की तो घेरडी गट हा जिल्हा परिषद गट हा शेतकरी कामगार पक्षाला सुटलेला आहे, तर त्या गटामध्ये त्यांची मागणी आहे की आमच्या गटाला मिळावं, दुसऱ्या गटाची मागणी आहे आमच्या गटाला मिळावं. आणि रात्री ते सर्व ज्यांच्या बातम्या माध्यमामधून तालुक्यामध्ये आल्या ती सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते रात्री 1:30 वाजता येऊन भेटून गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी कामगार पक्ष आम्ही सोडणार नाही आणि आमच्या 3-3 4-4 पिढ्यांनी हा पक्ष जपलेला आहे. स्वतःच्या संसाराकडं न पाहता काही वेळेला संसार बाजूला ठेवून, काही वेळेला इतर ज्या काही अर्थार्जनाच्या गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून आम्ही पक्ष टिकवलेला आहे आणि आम्ही कदापिही पक्ष सोडणार नाही. कार्यकर्त्यांची इच्छा असते, साहजिक असतं, आम्ही ते त्यांच्या भावना समजून घेऊन आम्ही अजून त्या गटाचा उमेदवार डिक्लेअर केलेला नाही.
निर्णय व्हायचा तिथला.
चर्चा काय उमेदवाराच्या संदर्भात, कारण उद्या लास्ट दिवस आहे त्या ठिकाणी.
रात्र पडलेली आहे दादा.
शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादी पक्ष वेगळा लढतो, या बाबतीत काय सांगचाल? काय खासदार साहेबांसोबत बोलणं झालं नव्हतं का?
कुणाचं?
तुमचं?
वैयक्तिक माझं बोलणं नाही.
नाही, आघाडी, महाविकास आघाडी म्हणलं तर बोलणं झालं तर.
नाही.
सांगोला तालुक्यामध्ये सध्या अशी एक चर्चा चालली होती की सगळेजण एकत्रित राहणार आणि सगळेजण एकत्र निवडणूक लढवणार, पण तुम्ही आता डिक्लेअर करता की आबा आणि तुम्ही म्हणजे शेकाप पक्ष हा एकत्र लढतोय, मग बाकीचे पक्ष आपल्यासोबत येणार आहेत का?
अतुल पवारांचा विषय काय मग नेमका पुढं? आबा.
तशा काय आपल्या चर्चा आहेत का?
ह्याचं उत्तर मला द्यायला आवडेल आबा.
हा.
ही न्यूज कोणी दिली, कुठल्या माध्यमांनी पहिल्यांदा चालू केली आणि कुठल्या पुराव्याने चालू केली? आमच्या बैठकीचे तुम्हाला कुठं फोटोग्राफ्स मिळाले का? आमच्या बैठकीचे कुठं तुम्हाला व्हिडिओज मिळाले का? आमची तयारी ही कायमपासून आम्ही परंपरेने ज्यांच्यासोबत आहोत त्यांच्यासोबत जाऊन ही कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या पद्धतीने आम्ही पुढं पावलं टाकली. कुणीही न्यूज दिली त्याची पहिल्यांदा कुणी माध्यमांमध्ये त्याची वाच्यता केली, हा प्रश्न खरं तर त्यांना विचारला पाहिजे.
भाजपसोबत नगरपालिका लढली, आज भाजप बाजूला सरलाय, त्याचं कारण काय?
हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
नाही, तुमच्यासोबत नाही, तुमचं काय?
नाही, ह्या निवडणुकीत भाजप तुमच्याबरोबर येणार का?
हा,
हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
नाही, सोलापूरला नाही, नाही सोलापूरला.
नाही, तुम्ही स्वीकारणार का? तुम्ही घेणार कसं कसं झालंय ते?
सन्माननीय दीपक आबांनी काय सांगितलं? तुमचा प्रश्न हा होता की तुमचे अजून कोण सोबती आहेत? तर आबांनी स्पष्टपणे सांगितलं जे आमच्या सोबत येतील ते सोबती असणार आहे.
ते असणार आहे.
तर हा प्रश्न आमच्या पार्ट्यातला चेंडू नाही. हा
नगरपालिका तुमच्यासोबत लढलेला पक्ष आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला वेगळा होतोय, ह्याच्या पाठीमागं त्यांनी त्यांचं सोयीस्कर राजकारण
मग कुठं तर सोयीस्कर राजकारण चाललंय असं चर्चा आहे.
नाही, आता
आहे का?
तुमच्या सोयीस्कर राजकारण चाललंय
निवडणुकीला
कोणाचं आमचं चर्चा लोक करत असतात
तुमचं, अशी चर्चा आहे लोकात.
नाही सर, आता
राजकारणात.
सोयीस्कर राजकारण
प्रचार
आमदार साहेब,
चाललंय.
ज्यावेळी रंगेल, ऐका, प्रचार ज्यावेळी रंगेल, एक तर विचारधारेच्या मुद्द्यावर आपण इतकं टोकाची टीका झाली, भांडणं झाली, सगळ्या गोष्टी झाल्या.
आज काही लोकांनी
आता भाजप तुमच्या सोबत गेला, आता कसं म्हणजे कसं हे
आज
नाही, मला त्याच्यात
राहणार हा, कारण बापून इतकी टीका केली होती भाजपवर सगळ्या ह्याच्यावर,
सकाळी काही लोकांनी भाजपमधून फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही आता शेकाप सोबत किंवा दीपाबा गटासोबत जाणार नाही, आम्ही शिवसेनेसोबत युती करतोय, अशी माध्यमांसोबत त्यांनी आज प्रतिक्रिया सुद्धा काही लोकांनी आज
हो का, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बरोबर आहे.
आम्ही इकडे जाणार नाही त्यांचं असं म्हणणं होतं.
ऐका ना, प्रतिक्रिया कोणाची आहे? त्यांची आहे. आमची दरवाजा अजून कशी आहेत उघडे ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे
भाजप सोबतची कोणी असेल.
म्हणजे आपल्याकडे अजून सुद्धा कोणी येईल त्याला आपण घेणार आबा.
बर,
जे कोण येईल आणि आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांना जर ते मान्य असेल, दीपक आबा, सन्मान्य दीपक आबांच्या गटातल्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना जर तो प्रस्ताव मान्य असेल तर त्या चर्चा पुढे आहे. जर कोण आमच्याकडे प्रस्तावच आणत नसेल तर हा प्रश्न आमच्या पारड्यात नसतो, हा प्रश्न समोरच्याच्या पारड्यात असतो.
मी पहिल्यांदा आपल्याला सांगितलं, जयाभाऊंची आजही माझी भेट झाली, आमदार साहेबही भेटतात, भविष्य काळातले ते पालकमंत्री आहेत, त्यांच्याविषयी आम्हा दोघांनाही आदर आहे.
जयभाऊची बैठकही झाली होती. हो,
राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बद्दलही आम्हाला आदरच आहे. आज आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे. अजून अर्ज भरायची मुदत आहे, अर्ज काढायची मुदत आहे, त्यामुळे उद्याच्या काही होऊ शकतं, असं काही नाही की त्यामध्ये काही होऊ शकतं. पण आज आम्ही दोघांनी लढवायचं ठरवलेलं आहे. उद्या अजून आत्ता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणखी काही कार्यकर्त्यांची, आणखी कुठल्या पक्षाची काही सगळ्यांचा प्रस्ताव असेल तर तो आम्ही विचार करून त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्हिटी, जेणेकरून तालुक्यामध्ये सत्तेचा संघर्ष टोकाला जाईल किंवा कमी होईल, जनतेला त्रास कमी होईल, अशा पद्धतीचं वातावरण आम्ही निश्चितपणे ठेवायचा प्रयत्न करू.
कमी होईल, कमी होईल, कमी होईल.
पण याच्यामध्ये दुसरा एक आबा विषय असा होता की शहर विकास आघाडी ज्यावेळेस नगरपालिकेला उतरली की भाजपसोबत तुम्ही दोघेही मंडळी त्या ठिकाणी होता आणि सांगोला शहराचा विकास किंवा तालुक्याचा विकासाच्या दृष्टीने गेला होता, मग भाजप ह्याच्यातनं दूर का गेलं?
म्हणजे
कोण सांगितलं दूर गेलं? आम्ही दोघांनी एकत्रित यायचंय, अजून त्यांनी कोणी जाहीर
ते दूर गेलेलं नाही आता
म्हणजे पालकमंत्र्यासोबत तुमची
केलेलं नाही.
नाही, जाहीर झाली की आबा, आज
अजून चर्चा चालू आहे
त्यांनी जाहीर केलं त्यांची पालक
सोलापुरात बापूंनी जाहीर केलं ना, भाजप रिपाई आणि शिवसेना एकत्र
याचा अर्थ.
यमामी वगैरे सगळे आम्ही सोबत घेतो, RPI
आलं, प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केलं ना.
जिल्हाध्यक्षांनी पण आज मीटिंग प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलंच ना.
नाही, हे प्रेस कॉन्फरन्स आम्ही काही बघितली नाही.
मी पण नाही बघितलं.
दिवसभर आम्ही
हा, मग झालं, चालेल.
त्यांची युती झाली.
पण आपल्याकडे अजून दारू उघडी आहेत, कोण येणार असेल तर.
कार्यकर्त्यांचे अर्ज भरण्यामध्ये, ऐका ना, अर्ज भरण्यामध्ये आम्ही व्यस्त होतो, सन्माननीय दीपक आबांची टीम व्यस्त होती, मी तर काही बाईट बघितली नाही.
100%.
आणि राहिला मुद्दा तुमचा, तर मी परत तेच सांगतोय, रिपीटेडली माझं तेच उत्तर असेल की हा प्रश्न कुणाचा आहे?
हा प्रश्न आमचा नाही, हो का?
ज्या त्या पक्षाचा आहे.
प्रत्येकाला संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे, कुणी कुठं उभं राहायचं, कुणी कुणासोबत युती करायची, हा अधिकार संविधानाने दिलेला आहे. आणि त्याच्यासोबत आज बऱ्याचशा लोकांनी अपक्ष अर्ज भरलेले आहेत, बऱ्याचशा लोकांनी वेगवेगळ्या संघटनेकडून, वेगवेगळ्या पक्षाकडून अर्ज भरलेले होते.
सर सगळे
त्यांची समजा आमच्यासोबत यायची इच्छा असतील तरी आमची दारं उघडी.
काही जिल्हा परिषद गटात कार्यकर्ते नाराज झालेत ना, काही
तर तुम्ही एकत्र आला असता तर बिनविरोध झाला असतं काय सगळं? बिनविरोध झाला असतं का एकत्र आला असतं तर? का तशी चर्चा होती खूप?
मी काय परत तेच रिपीट करतो की चर्चा ही कुठल्या तरी, रोहित एक मिनिट, चर्चा ही कोणत्या तरी माध्यमाने पसरवली हे ठीक आहे, तुम्हाला तो अधिकार आहे.
येणाऱ्या काळात आपल्या भूमिका कशा असणार आहे डॉक्टर साहेब?
ज्यांनी ही पहिल्यांदा वाच्यता केली हा प्रश्न तुमच्याच पत्रकार बिंदूंना तुम्ही विचारला पाहिजे. कोणत्या पुराव्यानिशी तुम्ही ही न्यूज तुम्ही दिली, हा प्रश्न त्यांच्यासाठी आहे. या तालुक्यामध्ये पूर्वी कधी बिनविरोध झाले का?
काय गटापुरतं झालंय, पण
झाले
काही गटापुरतं
पूर्ण निवडणूक नाही झाली.
काही गटात झालेलं आहे, बिनविरोध झाले.
यावेळी पूर्ण निवडणूक सगळी मिळून वाटून घेऊ असं जे चर्चा होती वातावरणात.
आणि काही गटात कार्यकर्ते नाराज आहेत ना, म्हणजे तुमच्या ह्या वाटाघाटीमुळं
आता आपण जे
हो का?
काही कार्यकर्ते निवडणूक लढवण्यास तयार होत ना, ते नाराज आहेत आता.
म्हणजे मला नाही समजलं,
म्हणजे काय झाले साहेब की
मला नाही समजला तुमचा प्रश्न.
हम्म, हम्म.
बाजारे पवन भाऊ, रोहित थांबा एक मिनिट,
त्यांचं म्हणणं असं आहे
हम्म.
काय म्हणताय? तुमचा प्रश्न मला नाही समजला.
काही गटात ज्या कार्यकर्त्यांनी शेका पक्षाकडनं लढवण्यास ठरवलं असलं तर ते कार्यकर्ते आज नाराज आहेत ना तुमच्या जागा वाटपात, तर
कुठल्या म्हणजे मला
9 आणि
नाराजी राहणार आहे ना,
स्पेसिफिक बोला की तुम्ही, स्पेसिफिक नाव घेऊन कुठलं बोला.
5, 9 5 9 5 असं जे आपण करतो ना त्याच्यात
नाराजी राहणार आहे ना, चर्चा आहे तशी.
तुमच्याकडे आलेली असेल नाराजी तर मला माहित नाही.
हम्म.
आमच्या पक्षामध्ये दीपक आबांच्या पक्षाचं दीपक आबा बोलतील. आमच्या पक्षामध्ये सर्व निर्णय हे कमिटीने घेतलेले आहेत आणि कमिटी जे सांगेल, आणि आमच्या पक्षामध्ये ज्या गणामध्ये समजा 3 इच्छुक असतील तर तिन्ही इच्छुक उमेदवारांच्या त्या गावांनी आम्हाला लेखी दिलेलं आहे की पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यासोबत आम्ही राहू.
आबा आज तुम्ही पालकमंत्र्यांना तुम्ही भेटला होता, तर पालकमंत्र्यांची इथनं पुढच्या काळात सांगोल्याची काही समीकरणं बदलणार आहेत, त्यांची भूमिका काय असणार आहे तिथं? त्यांनी काय स्पष्ट केले का तसं पालकमंत्र्यांनी?
तसं पालकमंत्र्यांनी काय स्पष्ट केलं हे तुम्ही पत्रकारांनाच माहिती आहे.
नाही बा, महत्वाचा मुद्दा असा की नगर परिषदेत अपयश मिळालं, पालकमंत्र्यांनी नाद सोडून दिलं का सांगोल्याचं, असं काय आहे का?
कारण तुमची चर्चा झाली त्यांच्याशी, काही येतच नाही सांगोल्यात,
हे बघा, पालकमंत्री हे जिल्ह्याचे पालक आहेत.
बरोबर आहे. हो.
पालकमंत्र्यांचं मत हे त्यांनी व्यक्त करायचं. आम्ही तेवढे मोठे नाही, मी किंवा आमदार साहेब. ते राज्याचे मंत्री आहेत, 4 टर्मचे आमदार आहेत.
तसं त्यांनी काय गायडन्स केलं का सांगोल्याला?
आम्ही पालकमंत्री या नात्यानं ते भेटले, माननीय बापू भेटले, भाजपचे कार्यकर्ते भेटले, आम्ही भेटलो, जे जे त्याची मते मांडली. पालकमंत्र्यांनी आज ह्या क्षणापर्यंत त्यांचं मत कुठं तुम्हाला वर्तमानपत्रात किंवा टीव्हीच्या माध्यमाद्वारे दिसलं का?
ते त्यांचं ते ठरवतील ना, तो अधिकार त्यांचा आहे. आम्ही आमची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ आहे की आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये यामध्ये आणखी कोण आमच्यात मिसळतील आणि जे योग्य असेल ते आम्ही भविष्यात कळवू.
मध्ये मध्ये पत्रकारांशी बोलताना ते म्हटले होते, मी होतो सोलापूरमध्ये, ते म्हटले होते की सांगोल्यात कमळ उगवायचा खूप प्रयत्न झाला, बाकी ठिकाणी आम्ही कमळ उगवायचा प्रयत्न करू, म्हणजे इथं तुमच्यामुळे कदाचित कमळ उगवलं नाही, त्यामुळे त्यांनी हे अंग काढून घेतला असं वगैरे काय आहे का त्याचा?
पालकमंत्र्यांच्या विषयी आम्ही कमेंट्स देणं एवढं काय आम्ही मोठे नाही. परत परत यायला मी पत्रकाराला आम्ही 2च मिनिटात ही पत्रकार परिषद आता संपन्न करतोय. आपण सगळे उपस्थित राहिला. आज आम्ही माननीय आमदार साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे नेते, मी दिपकआबा साळुंखे-पाटील, माझ्या आघाडीचा प्रमुख, आमच्या दोघांची बऱ्यापैकी असलेले सगळे सहकारी आहेत. तर गेल्या 8-10 दिवसाच्या काळामध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून त्या ठिकाणी जागा वाटून घेतल्या. लोकशाहीमध्ये आजपर्यंत कुणीही 100% कार्यकर्त्यांचं समाधान करू शकत नाही.
बरोबर.
आणि एखादी आघाडी व्हायच्या अगोदरची इच्छुकांची संख्या आणि आघाडी झाल्यावरची इच्छुकांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत असते. आमची सगळ्यांसाठी दारं खुली आहेत, अजून वेळ भरपूर आहे. तर येणाऱ्या विड्रॉलपर्यंत आणखी काही काय घडू शकतं, पण आम्ही दोघं एकत्रित आहोत. अजून कोणाची आमच्यावर चर्चा झाली, आमच्या कार्यकर्त्याला व्यवस्थित योग्य वाटलं तर ते होऊ शकतं. आपल्या सगळ्यांचा आभार मानून ही पत्रकार परिषद आम्ही आता संपवत आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे का टेक्निकली विषय प्रशासनातला. आज आम्ही तहसील कार्यालयात होतो, आता खेड्यापाड्यातनं पंचायत समितीला जेडपीला अनेक इच्छुक आहेत, पक्षाचे असतील अपक्ष असतील, इतका गोंधळ चाललाय आबा तिथं अर्ज भरण्याच्या संदर्भामध्ये.
उमेदवार असण्यासाठी
आता तुम्ही आकडेवारी जर बघितली आजपर्यंतची, मागच्या 3 दिवसापासून अर्ज भरायला सुरू आहे, आता उद्या जवळपास 1000 अर्ज भरले जातील, इतका गोंधळ. आणि मग त्यातनं ते बरोबर विड्रॉ होतील ज्याच्या अडचणी येतात ते, आणि याच्यावर कंट्रोल होणं गरजेचं. आम्ही स्वतः तिथं होतो, माझ्याकडे व्हिडिओ आहे, दरवाजावर लाथा
आज गोंधळ झाला.
प्रशासनाचं नियंत्रणच नाही,
घातले अक्षरशः तहसीलदारांच्या.
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये हा अधिकार आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीने घटनेनं अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येकाला अपेक्षा
नाही नाही आबा, तसा विषय नाही तो. प्रशासनावर तुमचं लक्ष पाहिजे. तुम्ही आता माझे आमदार आहेत, आजी आमदार आहेत, दरवाजावर लाथा घातल्या लोकांनी, नाही प्रशासनावर कंट्रोल पाहिजे ना आपला.
कंट्रोल नाही,
इतकं अडचणी येतात, आतच घेत नाहीत, पोलिसांची दमनशाही, पत्रकारांना सुद्धा आत सोडलं जात नाही तिथं.
हे आपल्याकडूनच समजलंय.
आम्ही प्रांताबरोबर भांडल्यावर आम्हाला आत सोडलं तिथं.
हां.
बाळासाहेब, हा मुद्दा आपल्याकडून समजलेला आहे. आमदार असतील, मी असेल, या लोकशाहीमध्ये त्यांनाही काय मर्यादा असतात. आम्ही तुम्ही जे सांगितलं त्याच्या पद्धतीनं आम्ही आमच्या पद्धतीनं अधिकाऱ्यांशी बोलून की जेणेकरून लोकशाहीमध्ये समजा 5 वाजेपर्यंत भरायची मुदत असते आणि कंपाऊंडमध्ये अजून 100 लोक शिल्लक असतील तर 10 वाजतील, 11 वाजतील. मतदान आपण दरवेळेला बघतो ना, मतदान 5ला संपतं, 11 वाजेपर्यंत मुंबईला काल मतदान चालू होतं.
बरोबर आहे, हो.
कॅम्पसमध्ये आल्यानंतर जेवढे उमेदवार अर्ज भरायला असतील, जेवढे उमेदवार मतदाराला असतील, तेवढी वेळच असते. काय कदाचित स्टाफ कमी असेल, काय असेल, पण ती अडचण असेल तर त्याबद्दल आम्ही विनंती करू. आमची आघाडी झालेली आहे, आम्ही आज ही आघाडी जाहीर केलेली आहे. येणाऱ्या विड्रॉलपर्यंत अजून काही गोष्टी होऊ शकतात, त्या त्या वेळेला आपल्याला त्याची उत्तर मिळतील. आपल्या सगळ्यांचा आभार मानून चहा सगळ्यांसाठी ठेवलेला आहे.
धन्यवाद.